हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Commander. Commander चा मराठीत अर्थ सेनापती, सेनानायक किंवा पुढारी होत आहे. Commander ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Our commander ordered us to march forward. दुसरा वाक्य आहे, He was a commander of the Allied forces. तिसरा वाक्य आहे, The commander ordered his troops to attack. चौथा वाक्य आहे, The police commander gave the order to disperse the crowd. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.